पाहता क्षणी खाऊ वाटणारे असे हे भोपळ्याचे काप तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर अगदी मासे फिश फ्रायलाही मागे सरणारी ही रेस रेसिपी आहे. तर अगदी नक्की करून पाहावं, खायलाही तेवढी जबरदस्त व चविष्ट अशी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर व कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. दोन्ही हिरव्या मिरच्या, लसूण व आलं घेऊन पाणी ओतून छान अशी याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी दोन दुधी भोपळे आहेत घेतलेले, तर त्याचे साल काढून घेतलेले आहे व बारीक असे काप करून गोल करून घेतलेले आहेत व खूप जाडही ठेवायचे नाही व खूप पातळही ठेवायचे नाहीत. त्यानंतर त्यावरती चवीनुसार मीठ व हळद लावून घेतले आहे. म्हणजे छान असे त्याला मिठामुळे पाणी सुटतं व चवही आपल्या भोपळ्याला खूप छान लागते. आपण तयार करून घेतलेलं जे हिरवं वाटण आहे तर ते टाकून घेतलेले आहे व तेही छान असे मिक्स करून घ्यायचे. हिरव्या वाटणामुळेच आपल्या भोपळ्याच्या कापाला खूप छान अशी चव येते. त्यानंतर मिरची पावडर एक चमचा, धने पावडर एक चमचा व थोडीशी कसुरी मेथी आहे तर तीही घातलेली आहे व घरचा कांदा लसूण मसाला आहे तर तो एक चमचा टाकलेला आहे. छान असे आता मिक्स करून घ्यायचं, सर्व मसाला लागला पाहिजे. त्यानंतर मसाला लागल्यानंतर इथे मी दोन चमचे बेसन पीठ लावलेलं आहे. म्हणजे आपण जे मसाला लावलेला आहे तर तो निघणार नाही व एक त्याला चिकटून लागेल व बो बेसन पिठामुळे कुरकुरीत असे होईल. त्यानंतर इथे मी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ व दोन चमचे मी इथं बेसन पीठ टाकलेलं आहे. थोडीशी हळद, मिरची पावडर, घरचा कांदा लसूण मसाला टाकून छान असा आता हा रवा मिक्स करून घेतलेला आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही रवा कमी जास्त करू शकता. त्यानंतर छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण जे भोपळ्याचे काप मसाला लावून ठेवले होते तर ते छान असे या रव्यामध्ये कोट करून घ्यायचे. अर्धा तास ठेवले तर खूप छान अशी चव येते किंवा मग लगेच केले तरीही चालतात. त्यानंतर छान असं कोट करून घ्यायचं व तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल तर नक्कीच हे भोपळ्याचे काप करून पहा, खूप छान व चविष्ट असे लागतात. वर गरमागरम वरण भात व त्याबरोबर हे काप किंवा मग चपातीबरोबर म्हणा किंवा भाकरीबरोबर खूप छान असे लागतात. तर नक्की ट्राय करून पहा. आता मी सर्व जे आहे ते रवामध्ये घुसळून घेत आहे. त्यानंतर इथे तव्यावरती थोडंसं एक दोन पळी मी तेल टाकलेलं आहे. तेलही खूप जास्त आपल्याला यामध्ये लागत नाही. तर सर्व काप ठेवून झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं एक साईड व दुसरी साईड पाच ते दहा मिनटानंतर छान अशा खरपूस भाजून घ्यायचे. भोपळा पटकन असा झाकून ठेवल्यामुळे पटकन असा वाफाळला जातो व जर तुम्हाला जास्त कुरकुरीत आवडत असेल तर कमी गॅसवरती दोन्ही साईड छान अशा कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायच्या. तयार झाला आपलं कुरकुरीत असं खाण्यासाठी भोपळ्याचे काप. तर नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी dhanashri recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्हाला हे भोपळ्याचे काप आवडले की नाही व तुम्ही करून पाहिल्यानंतर मला नक्की सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया. धन्यवाद.